म्हटलं की तुम्हाला आता माझे खासदार राहू देणार नाही काय नेमके संकेत आहे देवा भाऊ आहे आणि देवा भाऊ या ठेवून एवढा विश्वास आमचे देवा भाऊने दिला आहे की बहिणींचे पाठीशी मी उभा आहे आणि भावासमोर बहिणींनी बोलणं हा काही नवल नाही आहे आणि त्यांनीच एक आ, शायरी केली होती मेरा पाणी उतरता देख किनारे पे घर मत बांधले ना मैं समंदर हूँ मैं फिर लौट के आऊंगा त्याच पद्धतीने आज मी माझे देवा भाऊ सोबत भाऊ म्हणून आपले आज माझा मेलघाट माहेर आहे आणि माहेर माहेर मध्ये येऊन माझ्या भावाला आज मी विनंती केली की मैं फिर लौट के आऊंगी मी पुन्हा येईन मला वाटतं याच्यात काहीच चुकीचं नाहीये जिल्ह्याचा विकास करायचा आहे आणि देवेंद्र भाऊ प्रत्येक बहिणीच्या पाठीशी उभे राहतात आणि हे विश्वास बोलूनच पाहूनच मी बोलली आहे राज्यसभेवर जाणार माझ्या भावानी जे सांगितलं आहे की माझी खूप वेळ माझी नाही राहणार आहे आणि माझी आणि आज तसंच माझे मैकेमध्ये येऊन त्यांनी शब्द दिलेला आहे आणि देवा भाऊ शब्द पाडणारे व्यक्ती आहे टाळणारे नाही आहे ते तर त्यांनी स्वतः जे शब्द म्हटलेला आहे तर मला वाटतंय हा ते होईल